नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आपल्यापैकी भरपूर जण आहेत बघा की ते म्हणतात आम्ही सेवा करतो, उपाय करतो, पण कोणत्याच सेवेचा आम्हाला अनुभव येत नाही. तर कोणत्याही सेवेचा अनुभव येण्यासाठी त्या सेवेमध्ये सातत्य असायला हवं. ती सेवा नित्य दररोज आपल्याकडून व्हायला हवी आणि त्याही बरोबर ती सेवा करत असताना आपला त्या सेवेवर विश्वास असायला हवा. नाहीतर स तुम्ही समजा स्वामी सारामृताचे एकशे आठ पारायण करताय, फक्त मी तुम्हाला सांगितलं आहे किंवा अजून कुठेतरी तुम्ही ऐकलं आहे की या सेवेने ह्यांचं हे हे काम झालं म्हणून तुम्ही दररोज अगदी न चुकता स्वामी सारामृताचं पारायण करताय, पण तुमचा विश्वासच नाही. तुमचं काय, आज दहा दिवस झाले माझं काम होईल की नाही, माझं काम तर अजून झालं नाही, आज वीस दिवस झाले माझं काम होईल की नाही, माझं तर अजून काम झालं नाही, आता थोडीच सेवा बाकी, काय माहीत ही सेवा खरी की नाही, माझ्यासाठी काम करेल की नाही. म्हणजे जेव्हा हे ब्लॉकेजेस तुम्ही तुमच्या मनामध्ये क्रिएट करता, निगेटिव्ह विचार तुम्ही करता, याचा अर्थ काय की तुम्ही सेवा तर करताय पण त्या सेवेवर तुमचा विश्वास नाहीये. आणि बघा, आपण जर मानलं तर दगडात सुद्धा देव आहे, त्या दगडात सुद्धा देवत्व येतं, आणि नाही मानलं तर मंदिरात सुद्धा दगड आहे. म्हणजे काय, इथे सुद्धा विश्वासावर आहे. तुमचा विश्वास असेल तर त्या दगडाला सुद्धा देवत्व प्राप्त होतं, पण तुमचा विश्वासच नसेल तर मंदिरात सुद्धा तुमच्यासाठी फक्त दगड आहे. यामुळे सगळा खेळ जो आहे ना तो विश्वासाचा आहे. म्हणून प्रत्येक सेवा, मला हेही करायचं आहे, तेही करायचं आहे, तेही करायचं आहे, असं करू नका. कोणतीही एक सेवा करा पण ती विश्वासाने करा. तुमच्या आयुष्यातले जेवढे कोणते प्रॉब्लेम आहेत ना ते सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन ती एकच सेवा तुमच्यासाठी ठरेल. कारण का की त्या सेवेवर तुमचा विश्वास आहे. उद्या अकरा तारखेला आहे maghpurnima. दररोज सेवा करणं शक्य नाही, नित्यसेवा करणं शक्य नाही, तर महिन्यातून किमान एक दिवस प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा तरी तुम्ही जी कोणती सेवा करता त्या सेवेसाठी आवर्जून काढा. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवेसाठी अतिशय प्रभावी मानली जाते. तुम्हाला दररोज जर कुलदेवीची सेवा करणं शक्य नसेल तर महिन्यातून एकदा जेव्हा पौर्णिमा येते तर या पौर्णिमेला कुलदेवीची सेवा जी आहे ना ती अवश्य करत चला. कारण तुम्ही सर्व सेवा करता, बऱ्याच वेळेला विश्वाससुद्धा असतो, सातत्यसुद्धा सेवेमध्ये असतं, पण तरीसुद्धा सेवेचे जे रिझल्ट आहेत ते आपल्याला बघायला मिळत नाहीत. तर अशा वेळी कुठेतरी आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा आपल्याकडून होत नसते. त्यामुळे पौर्णिमा पौर्णिमा कुलदेवीची सेवा करत चला. पौर्णिमेला काय करू शकता तुम्ही, कुलदेवीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. कुलदेवीच्या मूर्तीला स्नान घालून अभिषेक करून तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीवर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून कुंकुमार्चन करू शकता किंवा श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकता. कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन कसं करावं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता.
प्रत्येक पौर्णिमेला दरिद्रता दूर करणारं व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत आवर्जून करत चला, याचे सुद्धा खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. उद्या संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी जी आहे ती सुरू होत आहे आणि परवा म्हणजे बारा तारखेला संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांना पौर्णिमा तिथी जी आहे ती संपत आहे. त्यामुळे पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे तो आपल्याला बारा तारखेला करायचा आहे, कारण अकरा तारखेला रात्री सायंकाळनंतर पौर्णिमा लागत आहे. हां, सहा पंचावन्न नंतर तुम्हाला शक्य झालं सात ते आठच्या मध्ये तर तेव्हासुद्धा तुम्ही सत्यनारायण करायचा असेल तर करू शकता उद्या. बाकी परवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सत्यनारायण केला तरीसुद्धा चालेल. ज्यांना पौर्णिमेचा उपवास असतो तर त्यांनीसुद्धा बारा तारखेला बुधवारी पौर्णिमेचा जो उपवास आहे तो करायचा आहे. आता प ही जी आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवरची सेवा आहे किंवा कुलदेवीच्या ज्या सेवा आहेत त्यासुद्धा बुधवारी बारा तारखेला आपल्याला करायच्या आहेत. तुम्ही बारा तारखेला सकाळी देवपूजा वगैरे झाली की दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एक वेळा किंवा अकरा वेळा, सोळा वेळा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळत असतं. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल, इच्छा असूनही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत श- करू शकत नसाल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा किंवा दुर्गा सप्तशती आणि सिद्धकुंजिका स्तोत्र ह्या दोन्हीही सेवा केल्या तरीसुद्धा चालू शकतात. या दिवशी माता लक्ष्मीची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे आणि संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, जो प्रदोष काळ असतो, या वेळेमध्ये किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य आहे त्या वेळेमध्ये श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे आणि एक तुपाचं निरांजन लावून तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवर जी श्रीयंत्रावर आपण ठेवलेली कमळगट्ट्याची माळ आहे त्यावरच दुसरी कमळगट्ट्याची माळ घ्यायची नाही, म्हणजे असेल तरी सुद्धा घेऊ नका. कारण का आपण कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर ठेवतोय तर त्या श्रीयंत्राची जी शक्ती आहे त्या कमळगट्ट्याच्या माळेमध्ये येत आहे. अगोदरच ते कमळगट्ट्याची माळ जी आहे ती आपली ऊर्जावान आहे आणि त्याच माळेवर जर आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा मंत्राचा जप केला तर त्या माळेची शक्ती अजून वाढेल आणि त्याचे लाभ जे आहेत ना ते आपल्याला मिळू लागतील. म्हणून श्रीयंत्रावरीलच कमळगट्टा माळेवर लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ जप करा. शक्य झालं तर सोळा माळी करू शकता, पण ते शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ या पौर्णिमेपासून सुरू करून दररोज तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करा. बघा याचे खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. कर्ज वाढत चाललेलं आहे, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, घरामध्ये पैशाला बरकत नाहीये, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तो चालत नाहीये, चांगलं सेल तुमच्या दुकानामध्ये होत नाहीये किंवा तुम्ही प्रामाणिकपणे नोकरी करत आहात पण तुमची त्याच्यामध्येही प्रगती होत नाहीये, काही अडलेले कामं असतील तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी ह्या एका मंत्राची सेवा जी आहे ना ती खूप प्रभावी आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र अशा प्रकारे आहे, तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. ओम श्री महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्री महालक्ष्मीचे विद्महि विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र दररोज कमळगट्ट्याच्या माळीवर एक माळ जप करायचा, त्यानंतर परत ती कमळगट्ट्याची माळ जी आहे ती श्रीयंत्रावर ठेवायची. आणि दररोज या मंत्राचा जप करत असताना भले तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर करा, पुरुष मंडळी असाल तर सकाळी आपलं स्नान झालं की देवासमोर दिवा लावायचा, एक तुपाचं निरांजन लावायचं माता लक्ष्मीसाठी आणि कमळ श्रीयंत्रावरील माळ घेऊन त्यावर जप करायचा. आपापल्या त्यानंतर ऑफिसला जाऊ शकता. महिलांनी आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर करू करू शकता. आणि सकाळी जर शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेला केला तरीसुद्धा अतिशय उत्तम आहे. तर या प्रकारे आपल्याला दररोज जप करायचा आहे. या दिवसापासून नित्य म्हणजे याचे अनुभव जे आहेत ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर पौर्णिमेचा दिवस आहे तर माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची सेवा सुद्धा व्हायलाच हवी. त्यामुळे शक्य झालं तर एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र म्हणा, फक्त पंधरा ओव्यांचं आहे. आणि जर तुम्हाला संस्कृत अवघड वाटत असेल तर एक वेळा किंवा तुम्हाला जेवढा वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा मराठी व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरी सुद्धा चालतं. मराठी व्यंकटेश स्तोत्र एकशे आठ ओव्यांचं आहे. दोन्ही सुद्धा स्तोत्र तेवढेच प्रभावी आहेत. मला बऱ्याच वेळेला विचारलं जातं की कोणतं प्रभावी आहे, हे चांगलं का ते चांगलं, तर बघा स्तोत्रच आहेत, फक्त हे मराठी आहे ते संस्कृत आहे. संस्कृतला कमी वेळ लागतो, मराठीला जास्त वेळ लागतो, एवढंच आहे. बाकी दोन्हींचाही प्रभाव सारखाच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्याच्यात तुम्ही कम्फर्टेबल आहात ते स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. आणि शक्य झालं तर विष्णू सहस्त्रनाम सुद्धा या दिवशी दिवे लागणीला आवर्जून ऐका.